डेमोऐवजी मेमो सुरू करा. सततच्या इंजिन बिघाडामुळे प्रवासी वर्ग संतप्त. दररोज प्रवास करणाऱ्या नोकरदार व शाळकरी मुलांसाठी वरदान ठरलेली सातारा पुणे व पुणे कोल्हापूर डेमू ट्रेन या वर्षभरात अनेक वेळा इंजिनात बिघाड झाल्याने बंद पडली आहे. याच महिन्यात तीन वेळा या लाल निळ्या रंगाच्या डेमू ट्रेनचे इंजिन बंद पडले. नेहमीप्रमाणे इंजिन बंद पडले की या गाडीला डिझेल किंवा इलेक्ट्रिक इंजिन जोडून ही गाडी चालवली जाते. यामध्ये प्रवाशांचा वेळ वाया जात असून कामावर जाण्यासही विलंब होत असल्याने प्रवाशांमध्ये संताप व्यक्त होत आहे. सतत बिघडणाऱ्या इंजिनला तात्पुरती डागडुजी करून पुन्हा तेच इंजिन लावून ही डेमू या मार्गावर धावत असल्याने वारंवार या गाडीचे इंजिन बंद पडून प्रवाशांचे हाल होत आहेत. पुणे कोल्हापूर दरम्यान संपूर्ण विद्युतीकरण झाले असताना ही डिझेलवर चालणारी डेमू का सुरू ठेवली हाच सर्व प्रवाशांना प्रश्न पडलाय. याऐवजी या मार्गावर डेमूऐवजी मेमू म्हणजेच इलेक्ट्रिक इंजिन असणारी मेमू सुरू करावी अशी मागणी सातारा पुणे डेमू प्रवासी संघटनेने केली आहे. मेमू सुरू केल्यास डिझेलची बचत होऊन प्रवासाचा वेळही कमी होणार असल्यामुळे लवकरात लवकर या मार्गावर इलेक्ट्रिक इंजिन असणारी मेमू ट्रेन सुरू करावी अशी मागणी डी आर एम पुणे यांना एका पत्रकाद्वारे करण्यात आल्याची माहिती सातारा पुणे डेमू प्रवासी संघटनेच्या अध्यक्षा सौ पी डी जगताप व सचिव संतोष बाळकृष्ण खरात, खजिनदार नितीन कदम यांनी दिली.